काय मित्रांनो, आपला आता खरीप जो हंगाम आहे याला सुरुवात झाली. म्हणजे शेतकऱ्याला काय झालं की बुवा दरवर्षी नव्या जोमाना शेतकरी त्याच्या क्षेत्रामध्ये उतरत असतो. आणि आपल्याकडे काय आहे मित्रांनो की शेतीची एक अशी पद्धत आहे की बुवा आपण लाखो रुपये ह्या काळ्या आईच्या उदरामध्ये टाकत असतो, म्हणजे काळ्या आईच्या काळ्या मातीमध्ये टाकत असतो. पण त्याच्यातून हे मला बी माहीत नाही, तुम्हाला बी माहीत नाही की आपण इतके लाख किंवा इतके हजार ह्या काळ्या मातीत टाकले तर त्याच्यातून आपल्याला इतका नफा मिळणार, हे कोणालाच माहीत नसतं. म्हणजे जे आपण शेतकरी आपल्याला कोणालाच काही माहीत नसतं. पण एक वर्ग असा बी समाजामध्ये मित्रांनो की त्यांना 10 रुपयेचं जरा काही व्यवसाय करायचा जर ठरला आणि तिथं जर 10 रुपये जर लावले तर त्याला निश्चित माहीत असतं की त्याच्यातून त्याला 15 रुपये मिळणार. फक्त एकमेव असा आपला शेतकरी वर्ग आहे की त्यांना टाकलेले जे पैसा आहे त्याला माहीत नसतं की आता मी जरा 1000 रुपये खर्च केले किंवा ह्या काळ्या मातीमध्ये टाकणं म्हणजे काय मित्रांनो, आपण पैसे नाही टाकत, पण आपण बियाला खताला जो खर्च करतो तो पैसा, म्हणजे याचा अर्थ की आपण पैसाच काळ्या मातीत टाकतो. आणि आपल्याला माहीत नसतं की 1000चे आता 1200 होणार का 1100 होणार का 2000 होणार, हे आपल्याला माहीत नसताना बी आपण तो पैसा त्या काळ्या मातीमध्ये टाकत असतो. म्हणजे हे जे आहे ना मित्रांनो, हे फक्त शेतकरीच करतो आणि शेतकरीच करू जाणू. नाहीतर अजून बी समाजामध्ये मी आता पण चॅलेंज देतो की मोठ्या इंडस्ट्री म्हणा, व्यवसाय म्हणा, यांना हा शेतकरी चॅलेंज करतो मित्रांनो की त्यांनी शेतकऱ्यासारखं म्हणजे माहीत नसताना त्यांनी फक्त पैसा टाकून दाखवा. चला मी तिथं काही बी जे सांगतील ते मी करायला तयार नाही, एवढं छाती ठोकपणे सांगतो. फक्त ही जी गोष्ट आहे, हे जो आत्मविश्वास आहे, हा जो विश्वास आहे मित्रांनो, हा फक्त शेतकऱ्यात आहे की त्याला काही माहीत नसताना की पुढं काय होणार, त्याच्या मालाला काय भाव मिळणार किंवा मार्केटमध्ये गेल्यानंतर त्याला काय त्या मालाची तिथून काय किंमत मिळणार हे काही माहीत नसताना म्हणजे डोळे झाकून त्याला थोडक्यात आपण येडं म्हणू आहे का नाही, म्हणजे आम्ही येडे असं म्हणायला हरकत नाही. आणि हा फक्त वेडाच माणूस तसं करू शकतो, म्हणून हा शेतकरी आहे. आणि शेतकरी का येडा नाही आहे, कारण त्याच्यामध्ये एवढा विश्वास आणि एवढा आत्मविश्वास आहे की त्याच्या जोरावर तो पैसा टाकतो त्या काळे आईमध्ये, नाही माहिती नसताना की मग आपले किती काय होणार हे काही माहीत नसतं त्याला. म्हणून शेतकरी मित्रांनो की आपण जे करतो हे आपल्यासारखं दुसरं कोणीच नाही करू शकत. ही एक आपल्यामध्ये जी ताकद म्हणा, जो आत्मविश्वास म्हणा, ते एवढा फुल भरेल आहे की ते कोणाच्याही मध्ये म्हणजे शक्यच नाही असणं, हे मी तुम्हाला सांगतो. कारण शेतकऱ्याला कसं आहे, आज समाजामध्ये शेतकऱ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे, आहे की नाही? कारण शेतकऱ्याला वेगळं पाहिलं जातं बुवा, शेतकऱ्याला काही का म्हणा ना तुम्ही, शेतकऱ्याकडे बघण्याचे दृष्टिकोन वेगळा आहे. कारण आपण जर आज बघितलं समाजामध्ये की एखाद्या शेतकऱ्याला मुलगी नाही देत, आहे की नाही? शेतकरी म्हणल्यानंतर आ नको बाबा नको, म्हणजे काय, तो शेतकरी आहे, तो खास तुम्हाला जीवनाचं जे तुम्हाला लागणाऱ्या ज्या गरजा आहे, म्हणजे खरंच त्याच्यावर तुमचं जीवन चालतंय, तो शेतकरी त्या गरजा तुमच्या अन्न म्हणा, कारण तुम्ही जर अन्न वाचून तुम्ही जगू शकत नाही. आणि जी गरज खरं आज समाजाला आहे, म्हणजे खरंच गरज समाजाला असताना बी त्याला ती किंमत नाही, ती समाजाला तिची किंमत नाही. ही खरी खरी गोष्ट आहे मित्रांनो. कारण आज तुम्ही इतर गोष्टीमुळं आज जर बघितलं आपण की ज्याची गरज नसताना त्याला खूप किंमत दिली जाते, आहे की नाही? आपण जर बघितलं तर छोट्या छोट्या गोष्टीकडे जर वळलो आपण तर सिगरेट, कारण सिगरेट वाचून माणूस जगू शकतो, आहे की नाही? परत तुमची तंबाखू झाली, आणि सिगरेट बिगर तुम्ही जगू शकतात तरी पण त्या सिगरेट जो बनवणार आहे तो खूप कोट्यवधी रुपये कमवून बसलेला आहे. तंबाखू बनवणारा पण तसाच आहे की त्याची गरज नाही तरी तुम्ही तंबाखू बिगर जीवन जगू शकतात, पण ज्यांना त्याला बनवलेलं आहे तो पण खूप श्रीमंत आहे. दारू, तुम्ही दारूमुळं पण जीवन जगू शकतात, ते दारू जीवनाला लागतीच असं काही नाही, मग तो ज्यांना जी दारू बनवली तो पण खूप मोठा श्रीमंत आहे. पण ॲक्च्युली काय आहे मित्रांनो की ज्याची तुम्हाला गरज आहे, खरंच गरज आहे की अन्नधान्य जर आपण बघितलं तर तुम्ही अन्नाच्या शिवाय जगू शकत नाही, म्हणजे ही खरी गरज आहे. पण जो बनितो ना मित्रांनो, आज तो आज पण त्याच पद्धतीनं तो गरीब पण आहे आणि दुःखात पण आहे. म्हणजे विचित्र काम आहे ना समाजामध्ये, विचित्र आपल्याला बघायला लागतं की त्याची गरज नाही ते लोक आज मोठे, आणि ज्याची खरंच जीवनाला गरज आहे तो आज कुठंतरी गरीबाची गरीब परिस्थितीमध्ये जीवन जगतोय, म्हणजे खूप दुःख सहन करून जीवन जगतोय. आणि अशा वेळेस मित्रांनो की जसं आपण बघितलंय की काही गरजा नसताना समाजामध्ये त्याला किंमत आहे, आणि ज्याला गरज असताना बी समाज त्याला किंमत द्यायला तयार नाही, आहे की नाही? म्हणजे तो एकीकडे खूप दारिद्र्यामध्ये जीवन जगतोय. आणि असं असताना मित्रांनो की मी जे सांगितलं ना का फक्त हे शेतकरी करू शकतो की आपण काही माहीत नाही, कल्पना करा, मी सांगतो मित्रांनो की जिथं आपण लाख रुपये टाकले आणि 6 महिन्यांना त्या लाखाचे 2 लाख होणार का 1.5 लाख होणार का 50,000 होणार किंवा हे लाख बी जातील, तर अशी कोणी हिंमत करू शकत नाही मित्रांनो शेतकऱ्याशिवाय. हा शेतकरीच एकमेव असा आहे की त्याच्यामध्ये एवढी हिंमत आहे आणि त्याचा विश्वासावर शेतकऱ्याचं जीवन आहे मित्रांनो, बाकी काही त्याच्या हातात नाही, फक्त विश्वास आहे. परत एक वर्ष जरा त्याला नाही मिळालं, एक वर्ष दुष्काळ जरा पडला तर तितक्याच ताकदीनं उभा राहणारा फक्त शेतकरी आहे. आणि ह्या शेतकऱ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन ह्या समाजाने बदलला पाहिजे, हेच मला वाटतं मित्रांनो. कारण कोणी असो, मी आज चॅलेंज करून सांगतो की आमच्यासारखं करून बघा, आमच्यासारखी म्हणजे पैसा ओतून बघा. आणि आमच्याकडे पैसा नसताना मित्रांनो, आम्ही शेतकरी असे लोक आहे की आमच्याकडे पैसा नसताना आम्ही आमचं सोनं नाणं गहाण ठेवून, आमची काळी आई कोणाकडे गहाण ठेवून तो पैसा उपलब्ध करतो आणि तोच पैसा आम्ही आमच्या काळी आईच्या पदरात टाकतो. म्हणजे ही एक शोकिंतका आहे मित्रांनो की आमच्यासारख्या शेतकऱ्याची, की आम्ही डोळे झाकून म्हणजे कशाचा मागचा पुढचा विचार नाही करता आम्ही ह्या गोष्टी करतो. आणि तुम्हाला काही गोष्टी करायच्या असल्या तर तुम्ही त्याचं एस्टिमेट तयार करता, तुम्ही सगळ्या गोष्टी त्याच्या तयार करतात, वरून तुम्हाला शासनाच्या सगळ्या सुविधा मिळतात. तसं आम्हाला नाही मिळत. कारण आज बी आम्हाला अशा पंचायती मित्रांनो की आम्ही आज बी दिवसा लाईट मागतो, ती आम्हाला दिली जात नाही. सोयीचे शेताकडे येणारे रस्ते पण सोयीचे नाही, म्हणजे शेतकऱ्याला जे दळणवळणाचे रस्ते लागतात हे पण आज नाही. तरी शेतकरी लढतोय, शेतकरी कष्ट करतोय, शेतकरी तुम्हाला जगवितो, ही एक खंत आहे. आणि ह्या शेतकऱ्याला ज्याची गरज आहे त्या अन्नाची, ही तुम्ही अन्नाबिगर जगू शकत नाही. पण त्याच शेतकऱ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन तरी बदला रे. म्हणजे काय असं वाईट आणि काय असं पाप केलं असेल त्या शेतकऱ्यांना की त्याला समाजामध्ये एकीकड इतक्या खालच्या याच्यावर बघल्या जातं की समाजामध्ये म्हणजे त्याच्याकडे एकदम असं मी तर म्हणतो तुच्छतेनं बघल्या जातं, आहे की नाही? काय शेतकरी आहे. पण आमच्यासारखी हिंमत करणं हे सोपं नाही मित्रांनो. आणि हे ज्याला कोणाला वाटत असेल की चला मी शेतकऱ्यासारखं करून दाखवतो, मोठ्यातला मोठा बिझनेस आणून द्या, मोठ्यातल्या मोठ्या बिझनेसवाल्याला सांगा की अंधाधुंदी तुला पैसा टाकायचा आहे, काही माहीत नाही तुला इथून काय मिळणार आहे, नाही करणार. आमच्यासारखं आमच्या बायकोचं आईचं सोनं गहाण ठेवून बी तुम्ही नाही करू शकणार. तुम्हाला फॅसिलिटी आहे, शासन फॅसिलिटी देत आहे, वरून तुम्हाला तुमच्या उद्योगधंद्यासाठी कर्ज देत आहे. अरे पण आमच्या शेतकऱ्याला 40,000 रुपये जर पीक कर्ज घ्यायचं असलं ना तर आम्ही घातलेली जी चप्पल आहे ना मित्रांनो, ती पण झिजून झिजून तिचे पार फाटून जाते, तरी आम्हाला ती बँक इतक्या सहजासहजी कर्ज देत नाही. आणि तुम्हाला एकीकडे हजारो कोटी रुपये सहज ती बँक उपलब्ध करून देते.
म्हणजे तुमच्या काही गोष्टीच्या गरजा नसताना पण, आणि आमची ते गरज जेव्हा तुम्हाला तिथं संरक्षण करून देतो ना, त्याला पण आमची गरज आहे, पण ते दाखवत नाही. तुमची जास्त गरज आहे असं ते दाखवतो. म्हणून हा शेतकरी मित्रांनो आणि शेतकऱ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदला. शेतकरी एक तुमच्यासारखा मनुष्य आहे, त्याला बी त्याचा संसार आहे, त्याला बी त्याची मूळबाळ आहे. कधीतरी हा शेतकऱ्याचा विचार करा. आणि आम्ही मागतो तरी काय रे? आम्ही मागतो की स्वामीनाथन आयोग लागू करा, आमच्या मालाला योग्य भाव द्या, आम्हाला शेतात जायला सोयीचे रस्ते द्या, आम्हाला शेतीसाठी जसं तुमच्या व्यवसायासाठी तुम्ही 24 तास लाईट घेतात, तसं आमच्या शेतीसाठी आम्हाला किमान दिवसा तरी 8 घंटे लाईट द्या. तुम्ही जर 24 घंटे दिली तर खूप म्हणजे त्याच्यात बी आम्ही आता शासन सांगतंय की आम्ही शेतकऱ्याचं डबल उत्पन्न केलं. काय केलं मला तर काही समजत नाही मित्रांनो. मी ओरिजिनल शेती करणार माणूस आहे, म्हणजे रोज शेतीत, रोज शेतीत आहे, इथंच आहे. आज बी मी शेतातूनच तुम्हाला हे सांगतोय. मग डबल उत्पन्न जर आमचं करायचं तर आमच्यामध्ये खूप ताकद आहे मित्रांनो डबल उत्पन्न करायची, त्याची आम्हाला कोणाची आवश्यकता नाही आहे. फक्त आम्हाला डबल उत्पन्न करण्यासाठी ज्या सुविधा लागतात तेच आम्ही तुमच्याकडे मागतोय, बाकी काही नाही. आणि हे शेतकरीची एक व्यथा आहे मित्रांनो. आज शेतकरीची व्यथा म्हणून मी तुम्हाला सांगतो की खरंच विचार करा की आमच्यासारखं खरंच कोणी काही करू शकतं का? जर कोणी केलं तर मी सांगितलं त्या पद्धतीने मी वागायला तयार आहे. आमच्यासारखा बिझनेस, आमच्यासारखा शेती व्यवसाय जर तिथं माहीत नसताना लाखो रुपये आम्ही असे टाकतो की उद्या आम्हाला काय मिळणार याची आम्हाला काहीच कल्पना नसते. कोणाच्या जीवावर, कोणाच्या आशावर आम्ही चालतो हे बी आम्हाला कधी कधी समजत नाही. जर आम्हाला जरा हमी भाव जरा असला तर आम्ही चांगल्या पद्धतीनं त्या उत्पन्नाला आणखीन चांगल्या पद्धतीनं कसं उत्पन्न येईल याच्यासाठी आम्ही खर्च करू शकतो. पण आज आम्हाला माहीतच नाही की आमचे हजाराचे 2000 होणार का लगेच 1 रुपया राहणार आमच्या हातामध्ये, हे पण आम्हाला माहीत नाही. आणि एवढं आम्हाला माहीत नसताना तरी आम्ही एवढं लढतोय, पडलो तरी परत उभा राहतोय, परत ह्या गोष्टी करतो आणि तुम्हाला अन्न देतो मित्रांनो. कारण आम्ही जर बंद केलं ना मित्रांनो हे सगळं करायचं तर तुम्ही तर जगू शकत नाही. कारण तुम्ही इतर गोष्टीवर तर जगू शकत नाही. दारू पिऊन तुमचं काय पोट भरणार नाही, सिगरेट ओढून तुमचं पोट भरणार नाही, तंबाखू खाऊन तुमचं पोट भरणार नाही. तर शेवटी तुम्हाला अन्नच लागणार आणि जो अन्न पैदा करतो तिची ही व्यथा आहे मित्रांनो. चला मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला सबस्क्राईबर करा, लाईक करा, शेअर करा आणि भरपूर लोकांसोबत आपला व्हिडिओ समाजामध्ये शेअर झालाच पाहिजे मित्रांनो. चला, जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.